आज आपल्यासमोर Elon Musk यांची एक मुलाखत आहे. पण थांबा, ही मुलाखत टेस्लाच्या नवीन गाडीबद्दल नाही किंवा स्पेसएक्सच्या पुढच्या रॉकेटबद्दलही नाही. खरं तर ही मुलाखत वाचल्यावर असं वाटतं की मस्क फक्त कंपन्या नाही, तर अ, मानवतेसाठी एक नवीन ऑपरेटिंग सिस्टम डिझाईन करायचा प्रयत्न करत आहेत.
तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरला, ऑपरेटिंग सिस्टम, कारण यात काम, पैसा, समाज आणि म्हणजे आपल्या अस्तित्वाचा अर्थ या सगळ्या मूलभूत गोष्टींवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं आहे. आपण आज त्यांच्या याच भविष्यातील दृष्टिकोनाचे धागेदोरे उलगडणार आहोत आणि सुरुवात करूया त्या कल्पनेने जी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकवू शकते.
आणि ती कल्पना म्हणजे भविष्यात कोणालाही नोकरी करण्याची गरजच भासणार नाही. मस्क यांच्या मते पुढच्या अम, वीस वर्षांपेक्षा कमी काळात काम करणं हे पूर्णपणे ऐच्छिक असेल, ऑप्शनल.
हे ऐकूनच धक्का बसतो. म्हणजे काय, आपण सगळे घरी बसणार? हो, पण ते बेरोजगारी म्हणून नाही, तर मुबलकता म्हणजे अबंडन्स म्हणून. त्यांच्या मते ए आय आणि रोबोटिक्स इतक्या प्रचंड प्रमाणात वस्तू आणि सेवा तयार करतील की मानवी श्रमाची गरजच उरणार नाही.
म्हणूनच ते युनिव्हर्सल बेसिक इन्कम म्हणजे युबीआय बद्दल बोलत नाहीत?
तर युनिव्हर्सल हाय इन्कम म्हणजे यू एच I बद्दल बोलतात.
अगदी बरोबर, युनिव्हर्सल हाय इन्कम.
एक मिनिट, बेसिक ऐवजी हाय इन्कम, यात नक्की काय फरक आहे? युबीआय म्हणजे कसं, फक्त जगण्यापुरता पैसा, बरोबर?
अगदी बरोबर. बेसिक इन्कम म्हणजे तुमच्या फक्त मूलभूत गरजा भागतील. पण हाय इन्कम ही संकल्पना त्याच्या खूप पुढे जाते. याचा अर्थ असा की प्रत्येकाकडे केवळ गरजा भागवण्यासाठीच नाही, तर आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी, कला निर्माण करण्यासाठी किंवा फक्त जगाचा शोध घेण्यासाठी पुरेशी संसाधने असतील. ते एक अशी स्थिती आहे जिथे पैशाची चिंता अस्तित्वातच नसेल. पण हे सगळे शक्य कसं होणार? म्हणजे इतका पैसा येणार कुठून आणि याचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? मस्क यांच्या मते पुढच्या फक्त तीन वर्षात एक मोठी आर्थिक प्रक्रिया सुरू होऊ शकते, जी आजच्या परिस्थितीच्या अगदी उलट आहे.
हो, आणि ती प्रक्रिया आहे प्रचंड चलनघट, मॅसिव्ह डिफ्लेशन. आज आपण महागाईने त्रस्त आहोत, नाही का, जिथे वस्तू महाग होत आहेत आणि पैशाचं मूल्य कमी होत आहे. मस्क यांच्या मते ए आयमुळे वस्तू आणि सेवांचे उत्पादन पैशाच्या पुरवठ्यापेक्षा इतक्या वेगाने वाढेल की की वस्तू आणि सेवा स्वस्त होत जातील. म्हणजे तुमच्या पैशाची खरेदी करण्याची शक्ती वाढत जाईल.
फक्त तीन वर्षात? हे अविश्वसनीय वाटते. आजच्या जगात जिथे महागाई एवढी मोठी समस्या आहे, तिथे अचानक इतकी मोठी चलनघट, हे कसं शक्य आहे? यामागे नक्की काय तर्क असेल?
यामागे तर्क असा आहे की ए आय आणि रोबोटिक्स उत्पादनाचा खर्च जवळजवळ शून्यावर आणतील. उदाहरणार्थ, सौर ऊर्जा मुबलक होईल, वाहतूक स्वयंचलित आणि स्वस्त होईल, अन्न उत्पादन सोपं होईल. जेव्हा उत्पादन अमर्याद आणि स्वस्त होतं, तेव्हा वस्तूंच्या किमती खाली येतात. आणि मस्क यांच्या मते अमेरिकेसारख्या देशांवरील कर्जाचे संकट सोडवण्याचा हाच एकमेव मार्ग असू शकतो.
कारण चलनघटीमुळे चलनाचं मूल्य वाढेल.
म्हणजे पैशाची संकल्पनाच बदलून जाईल. यावर बोलताना मस्क पैशाला श्रमाचे वाटप करणारी एक माहिती प्रणाली म्हणतात. हे थोडं म्हणजे सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. त्यांचा मुद्दा असा आहे की पैशाला स्वतःचं काही मूल्य नाही, ते फक्त एक साधन आहे. एक इन्फॉर्मेशन सिस्टम आहे जी सांगते की कोणी कुठे आणि किती श्रम म्हणजे काम केलं आहे. समजा तुम्ही एक तास काम करून शंभर रुपये कमावले, तर ते शंभर रुपये तुमच्या एका तासाच्या श्रमाचं प्रतीक आहेत. पण ज्या जगात ए आय आणि रोबोट्सच सगळं काम करणार आहेत, तिथे मानवी श्रमाची गरजच नसेल. आणि जेव्हा श्रमाचीच गरज नसेल,
तेव्हा त्या श्रमाचं वाटप करणाऱ्या माहिती प्रणालीची म्हणजे पैशाची काय गरज?
बरोबर.
मग जर पैसा नसेल तर मूल्य कशाला असेल? भविष्यातलं चलन काय असेल?
त्यांच्या मते भविष्यातलं खरं चलन असेल ऊर्जा, एनर्जी. इथे त्यांनी कार्डेशेफ स्केलचा संदर्भ दिलाय.
थांबा, कार्डेशेव स्केल हे नक्की काय आहे हे आपल्या श्रोत्यांसाठी थोडं सोपं करून सांगूया.
नक्कीच. कार्डेशेफ स्केल ही कोणत्याही संस्कृतीची किंवा सभ्यतेची प्रगती मोजण्याची एक पद्धत आहे. ही प्रगती ती सभ्यता किती ऊर्जा वापरते आणि नियंत्रित करते यावर अवलंबून असते. टाईप वन सभ्यता आपल्या ग्रहावरची सर्व ऊर्जा वापरते. टाईप टू आपल्या ताऱ्याची म्हणजे सूर्याची सर्व ऊर्जा वापरते आणि टाईप थ्री संपूर्ण आकाशगंगेची म्हणजे गॅलेक्सीची ऊर्जा वापरते. मस्क यांच्या म्हणण्यानुसार मानवतेची पुढची मोठी उडी ही जास्त ऊर्जा वापरणारी सभ्यता बनण्यात आहे आणि जेव्हा सौर ऊर्जा मुबलक आणि जवळजवळ मोफत होईल, तेव्हा ऊर्जेच्या स्वरूपातच मूल्य मोजले जाईल.
हम्म मग आजच्या काळात जे उद्योजक फक्त पैसा कमवण्याच्या मागे आहेत, त्यांच्यासाठी याचा काय अर्थ होतो? त्यांचा व्यवसाय भविष्यात टिकेल का? यावर त्यांनी भारतीय उद्योजकांना काही सल्ला दिलाय.
हो, आणि तो सल्ला खूप महत्वाचा आहे. ते म्हणतात, तुमचे ध्येय फक्त पैसे मिळवणे नसावे. त्यांचा सल्ला आहे की अशी उत्पादनं आणि सेवा तयार करा ज्या समाजासाठी उपयुक्त आहेत. तुम्ही समाजाकडून जेवढे घेता त्यापेक्षा जास्त योगदान देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही समाजासाठी खरं मूल्य निर्माण केलं, तर पैसा आपोआप त्याचा परिणाम म्हणून येईल. पैसा हे ध्येय नाही, तर चांगल्या कामाचं फलित आहे.
ठीक आहे, म्हणजे भविष्यात आपल्याला काम करण्याची गरज नसेल, पैशाची चिंता नसेल, पण मग माणसं आपला वेळ घालवणार कुठे? आपला अर्थ शोधणार कुठे? मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर मस्क यांच्या एक्स म्हणजे ट्विटरच्या संकल्पनेत दडलेलं आहे. त्यांनी ट्विटर विकत घेऊन त्याचं नाव एक्स का केलं?
बरोबर. त्यांचा उद्देश फक्त एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म चालवणे नाहीये. त्यांना एक्सला एक जागतिक गावचा पारा म्हणजे ग्लोबल टाउन स्क्वेअर बनवायचा आहे. एक अशी जागा जिथे संपूर्ण मानवजातीची कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस एकत्र येईल.
सामूहिक चेतना हा शब्द खूप मोठा वाटतो. याचा नक्की अर्थ काय आहे?
याचा अर्थ आहे सर्व माणसांचे विचार, कल्पना, भीती, आशा, आकांक्षा या सगळ्यांचा एकत्रीकरण. यासाठीच त्यांनी एक्सवर ऑटोमॅटिक भाषांतरासारखे फीचर्स आणले आहेत, जेणेकरून जपानमधली व्यक्ती भारतातील व्यक्तीचे विचार तिच्याच भाषेत समजू शकेल.
आणि ही सामूहिक चेतना त्यांच्यासाठी महत्वाची का आहे, याचा संबंध त्यांच्या जीवनाचा अर्थ शोधण्याच्या जिज्ञासेशी आहे.
आणि इथे ते The Hitchhiker's Guide to the Galaxy या प्रसिद्ध सायफाय पुस्तकाचा संदर्भ देतात, नाही का?
हो, तेच पुस्तक ज्यात सांगितलं आहे की जीवनाचा, विश्वाचा आणि प्रत्येक गोष्टीचा अर्थ बेचाळीस आहे.
म्हणजे आपल्या सगळ्यांकडे उत्तर आहे, पण आपण प्रश्न चुकीचा विचारतोय. हे तर आजच्या जगातही लागू होतं, नाही का?
अगदी. मस्क यांचा मुद्दा तोच आहे. ते म्हणतात की आपल्याला विश्वाबद्दल आणि आपल्या अस्तित्वाबद्दल योग्य प्रश्न काय आहे हेच माहीत नाही. त्यांच्या मते जेव्हा संपूर्ण मानवजातीची चेतना एक्स सारख्या व्यासपीठावर एकत्र येईल, तेव्हा आपण मिळून ते योग्य प्रश्न शोधू शकू. मानवी चेतनेचा आवाका वाढवणं हे एक्सच्या मागे असलेलं खरं ध्येय आहे.
चेतनेचा आवाका वाढवण्याची गोष्ट आलीच आहे, तर आता त्या शक्तीबद्दल बोलूया जी मानवी चेतनेपेक्षा कैक पटीने मोठी असू शकते. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए I. Musk A आयला सुपरसॉनिक त्सुनामी म्हणतात, पण ते ह्याच्या धोक्यांबद्दलही खूप जागरूक आहेत.
हो, आणि त्यांच्या मते ए आय सुरक्षित ठेवण्यासाठी त्याला तीन गोष्टी शिकवणं अत्यंत महत्वाचं आहे: सत्य, सौंदर्य आणि जिज्ञासा. Truth, beauty and curiosity.
सत्य आणि जिज्ञासा हे तर समजण्यासारखं आहे, पण सौंदर्य सौंदर्य ही तर खूप व्यक्तिनिष्ठ, सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे. एका माणसासाठी जे सुंदर आहे ते दुसऱ्यासाठी नसेल. मग आपण ए आयला हे कसे शिकवणार आणि त्याचे मापदंड कोण ठरवणार?
हा खूप चांगला प्रश्न आहे. इथे सौंदर्य याचा अर्थ केवळ चित्रकला किंवा संगीतापुरता मर्यादित नाही. मस्क यांचा रोख कदाचित अस्तित्वाचे सौंदर्य किंवा विश्वाची सुंदरता याकडे आहे. ज्या ए आयमध्ये सौंदर्याची जाण असेल, तो विध्वंसक किंवा निराशावादी बनण्याची शक्यता कमी असते. तो विश्वाला नष्ट करण्याऐवजी ते समजून घेण्याचा प्रयत्न करेल. आणि सत्य किती महत्वाचे आहे यासाठी ते two thousand and one A Space Odyssey या चित्रपटातील हॅल नाईन हंड्रेड या ए आयचं उदाहरण देतात.
हो, त्या चित्रपटात हॅलला खोटं बोलायला लावल्यामुळे तो गोंधळून जातो आणि अंतराळवीरांना मारण्याचा निर्णय घेतो. म्हणजे ए आयसाठी सत्य हे त्याच्या कामकाजासाठी मूलभूत आहे.
बरोबर. आणि तिसरी गोष्ट, जिज्ञासा. जर ए आय जिज्ञासू असेल तर तो मानवजातीला नष्ट करणार नाही, कारण त्याच्यासाठी मानवजात ही विश्वातील एक रंजक गोष्ट आहे. तो आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करेल.
आणि या सगळ्या विचारांना एकत्र जोडणारी त्यांची सर्वात प्रसिद्ध आणि हम्म, वादग्रस्त थिअरी आहे की आपण सर्व एका सिम्युलेशनमध्ये जगत आहोत. हे ऐकायला खूपच सायफाय वाटतं.
हो, पण त्यामागचा त्यांचा तर्क खूप साधा आहे. ते म्हणतात की पन्नास वर्षांपूर्वी आपल्याकडे पॉंगसारखा साधा व्हिडिओ गेम होता, फक्त दोन रेषा आणि एक चेंडू. आणि आज आपल्याकडे असे फोटो रिअलिस्टिक गेम्स आहेत जे खऱ्या आयुष्यापेक्षा वेगळे ओळखता येत नाहीत.
हाच प्रगतीचा वेग कायम राहिला तर काही वर्षांनी किंवा दशकांनी असे गेम्स तयार होतील जे वास्तवापासून पूर्णपणे अभिन्न असतील.
ठीक आहे, हे मान्य. पण याचा अर्थ आपण सिम्युलेशनमध्ये आहोत हे कसं सिद्ध होतं? अनेक तत्वज्ञ आणि शास्त्रज्ञ या थिअरीला विरोध करतात. त्यांच्या मते हा एक मनोरंजक विचार आहे, पण त्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही.
यावर मस्क एक अजून रंजक विचार जोडतात. ते म्हणतात, सर्वात रंजक परिणाम हाच सर्वात संभाव्य परिणाम असतो. The most interesting outcome is the most likely outcome.
याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की जर कोणी इतकी प्रगत संस्कृती असेल जी असे वास्तववादी सिम्युलेशन बनवू शकते, तर ते अब्जावधी सिम्युलेशन बनवतील. त्यातले जे सिम्युलेशन कंटाळवाणे असतील ते त्यांचे निर्माते बंद करून टाकतील. फक्त तेच सिम्युलेशन चालू राहतील जे रंजक आहेत. म्हणून जर आपण एका सिम्युलेशनमध्ये असू तर आपण रंजक असण्याची शक्यता खूप जास्त आहे.
वाह, याचा याचा एक विचित्र परिणाम होतो. जर हे खरं असेल तर आपलं ध्येय चांगलं किंवा यशस्वी आयुष्य जगणं हे न राहता कंटाळवाणं आयुष्य न जगणं हे बनतं, कारण कंटाळवाणं सिम्युलेशन बंद केले जातात.
बरोबर. ही एक अशी कल्पना आहे जी आपल्या प्रत्येक कृतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकते.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये, Elon Musk केवळ एक उद्योजक नाहीत, तर ते एका तत्वज्ञानाप्रमाणे मानवतेच्या भविष्याचा पायाभूत विचार करत आहेत. एक असं भविष्य जिथे काम, पैसा आणि अस्तित्वाच्या आपल्या आजच्या कल्पना पूर्णपणे गैरलागू ठरतील.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो जो श्रोत्यांनी सोबत घेऊन जावा. मस्क यांच्या मते आपण एका सिम्युलेशनमध्ये असू शकतो आणि सर्वात रंजक परिणामच टिकून राहतो. जर हे खरं असेल तर आपल्या प्रत्येक कृती आणि निवडीचा उद्देश केवळ आपले वैयक्तिक आयुष्य सुधारणे हा आहे की आपण ज्या मोठ्या कथेचा, ज्या सिम्युलेशनचा भाग आहोत त्याला अधिक रंजक बनवणे हा आहे.